राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्या पद्धतीनं हे राज्य चालवत आहेत, ज्या पद्धतीने एक एक निर्णय होत आहे त्या राज्यामध्ये, ज्या पद्धतीनं शेतकरी असो का व्यापारी असो का शेतमजूर असो का उद्योग असो, सगळ्या विषयाला न्याय देण्याची जे गतिमानतेनं सरकार चालू आहे, मुद्देच नाहीत तुमच्याकडे, मुद्देच राहिले नाहीत. त्यामुळे कसे ओढून ताडून अंतिम आठवडा प्रस्तावना आणि या अधिवेशनात सूप वाजवावं, बस एवढाच तुमचा याच्या मागचा उद्देश दिसतोय. आणि अजून दुसरं काय होतं का, तुमच्यावर थोडासा म्हणजे तसं व्हायला नाही पाहिजे, तुम्ही विदर्भाचे नेते आहात, तुमच्यावर त्याचा परिणाम व्हायला नाही पाहिजे, पण थोडा झालेला आहे. बघा, इतके तुम्ही विषय मांडले, याच्यात भ्रष्टाचार, त्याच्यात भ्रष्टाचार, नांदेड हे, या जमिनीत हे, त्याच्यात ते, अजून काय काय ते हॅममध्ये ते, त्याच्यात एकही विषय नाही सोडला, एकही डिपार्टमेंट नाही, एकही डिपार्टमेंट नाही. पण एकही विषयावर तुम्ही पुराव्यासहित इथं काही सिद्ध करू शकले नाही. फक्त हवेत याच्यात भ्रष्टाचार एवढा होणार, त्याच्यात तुम्हाला आदिवासी डिपार्टमेंट, हे डिपार्टमेंट, ते डिपार्टमेंट, ते डिपार्टमेंट, हा भाग तो भाग, काहीच नाही. आमच्या वेळेस तसं नव्हतं. आम्ही जेव्हा आरोप करायचो नाही एखाद्या विषयाला धरून, तर पुरे पुरावे इथं टेबल करायचो आम्ही. तुम्ही एकही पुरावा देऊ शकले नाही. फक्त भ्रष्टाचार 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 बोलायचं. परिणाम कशाचा माहिती आहे का? दिल्लीचा परिणाम. काय मतचोरी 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 मतचोरी, काही विषयाला की शेवटी त्याला मतचोरीशी जोडायचं. असंच तुमचं झालं आता. काही विषयाला की भ्रष्टाचार, काही विषयाला की भ्रष्टाचार. सिद्ध कुठं करताय तुम्ही? कुठं कागदपत्र आहेत तुमच्या? अरे तुम्ही सोडा, आपले जयंतराव पाटील ज्येष्ठ आपले सदस्य आहेत, मी त्याचे 2-3 भाषणात एवढ्यात ऐकले या विधानसभेतल्या हिवाळी अधिवेशनात. प्रत्येक विषयात माझ्याजवळ एवढे कागद आहेत, माझ्याजवळ एवढे पुरावे आहेत, माझ्याजवळ ही माहिती आहे, माझ्याजवळ ही माहिती आहे. ती काय घरी ठेवण्यासाठी या कपाटामध्ये? कशासाठी माहिती जमा करून ठेवता? जर महाराष्ट्रातल्या जनतेला खऱ्या अर्थाने तुम्हाला न्याय द्यायचा असेल आणि सरकार जर चुकीचं करत असेल, एकही प्रकरण तुम्ही आणत नाही उजेडात. घरी आहेत माझ्याजवळ खूप माहिती आहे. Jayant Patil साहेब हमेशा देऊ का माहिती, माझ्याजवळ खूप माहिती आहे, माझ्याजवळ खूप माहिती आहे. कशासाठी माहिती आहे? त्याचं करणार काय? काहीच नाही. फक्त बोलण्यामध्ये या पद्धतीनं आणून उगीच जनतेमध्ये, आणि जनता एवढी आता सुज्ञ झालेली आहे की जनता हे सगळं समजते. आणि म्हणून विजूभाऊ तुम्हाला आजच सांगतो, या अंतिम आठवडा प्रस्तावाच्या निमित्तानं जनता एवढी सुज्ञ झालेली आहे, एवढी समजदार झालेली आहे. आणि आता नवीन पिढी आहे हो, नवीन पिढीला तुम्ही नाही फसू शकत. मतचोरी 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 करून सगळ्यांना सगळं समजते, सगळ्यांना सगळं समजते. हा, नाही नाही, तुमच्यावर जी छाया पडली वरतून दिल्लीवरून, कसं काय तुमच्यावर छाया पडली ना थोडी, तुमच्यावर पडायला नव्हती माझ्या विदर्भाच्या ढाण्या वाघावर, असं कसं चाललंय? आणि प्रस्ताव काय विषय नाही हे काहीच सांगू नका तुम्ही, जो जोडला तो विषय प्रस्ताव देऊन जातो आता. आणि काय होते की ती सवय पडली. आणि आज विजूभाऊच्या भाषणामध्ये एवढे शब्द ऐकले, आज एवढे शब्द ऐकले की त्या शब्दांमध्ये मुंबईची झलक दिसत होती. मुंबईचे जे नेते आहेत ना, ज्या पद्धतीनं कोट्या करतात, दन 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 शब्द टाकतात, तसेच शब्द विजूभाऊच्या, म्हणजे दोन नेत्यांची विजूभाऊच्या भाषणावर छाप पडलेली आहे. अध्यक्ष महोदय, बांद्रा ते मला माहित नाही, पण आहे तुम्हाला माहित आहे, मलाही माहित आहे. अध्यक्ष महोदय, खरी आवश्यकता अध्यक्ष महोदय, मी तेच म्हटलं की विदर्भाच्या भूमीमध्ये अधिवेशन असताना, कराराना विदर्भ महाराष्ट्रात आलेला असताना तुम्ही विदर्भाचं व्हिजन काय आहे तुमच्याजवळ? सत्तारूढ म्हणून माननीय देवेंद्रजी या पद्धतीनं एक व्हिजनरी लीडर आहेत आणि ज्या पद्धतीनं विदर्भामध्ये एक एक प्रकारे प्रत्येक फील्डमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये जे प्रोग्रेसिव्ह व्हिजन मांडलं जातं. रोज बघा तुम्ही कार्यक्रम आणि रोज बघा व्हिजन आणि रोज बघा डेव्हलपमेंटचे जे जे नवीन कीर्तिमान स्थापित होत आहेत. पण अध्यक्षामध्ये विरोधी पक्षाची भूमिका विदर्भातल्या विशेषतः ही असायला पाहिजे होती की या व्यतिरिक्त विदर्भाच्या ह्या गोष्टीमध्ये आमचं व्हिजन काय आहे, काय काय करायला पाहिजे विदर्भासाठी, विदर्भ हा महाराष्ट्रामध्ये सक्षम कसा होईल, या दृष्टिकोनातून काय काय उपयोग, काय काय कमतरता आहे, कोणत्या क्षेत्रामध्ये आहे, हे काहीच नाही. मग आले कुठं? कायदा सुव्यवस्था. आणि एक विरोधी पक्षाचा आतापर्यंत प्रस्ताव आपण जर इतिहासात पाहिला तर अंतिम आठवडा प्रस्ताव हा कायदा सुव्यवस्था आणि भ्रष्टाचार एक दोन प्रकरण याच्या व्यतिरिक्त नसतोच. परंतु यामध्ये एवढे विषय घेतलेले आहेत की या अंतिम आठवडा प्रस्तावावर माननीय मुख्यमंत्री महोदय जेव्हा उत्तर देतील त्यामुळे कोणत्याच विषयाला उत्तर देण्याची आवश्यकताच नाही.